नमस्कार.
नमस्कार.
आज यशस्वी महाराष्ट्राचे, विकसित महाराष्ट्राचे शिल्पकार, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, तमाम बळीराजांचा लाडके, त्याचप्रमाणे युवांना पाठबळ देणारे, महाराष्ट्रातला रोजगार वाढवण्यासाठी महाराष्ट्राला इंडस्ट्रीजमध्ये आणि महाराष्ट्र नंबर वन करणारे महाराष्ट्राच्या महायुतीचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींचा आजचा पंचावन्नावा वाढदिवस आहे. आणि ह्या पंचावन्नवा वाढदिवसाच्या निमित्त साहेबांनी आम्हाला स्ट्रिक्टली वॉर्निंग दिलेली आहे, कोणीही ॲडव्हर्टाइजमेंट द्यायची नाही, कोणीही बॅनर लावायचे नाही. अगर तुम्हाला खरंच मतदान मदत करायची असेल तर आपण सर्वांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी आपले चेक द्या आणि देशाच्या सीमेवर लढणारे आपले जवान असतील किंवा जे मरीज गरीब आहेत अशा सर्वांना रक्ताची आवश्यकता असते. त्यामुळे माझा वाढदिवस हा रक्तदान शिबिर वगैरे सेवाचे कार्यक्रम आयोजित करून तुम्ही हा साजरा करा. आणि त्यानिमित्त आज दहिसर विधानसभामध्ये, ह्या दहिसर पश्चिम मंडळामध्ये, दहिसर पूर्व मंडळामध्ये आणि दहिसर मध्य मंडळामध्ये पाचशे पंचावन्न बॉटलचं आज टार्गेट ठेवलेलं आहे. आणि मला आनंद होतोय की ज्या इंडस्ट्रीजच्या लोकांसाठी, ज्या कामगारांसाठी मी लढत होते, त्या कामगारांनी सांगितलं आमच्या फॅक्टरीमध्येच तुम्ही मतदान रक्तदान ठेवा. आणि आज एका सालासर इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये त्या लोकांनी तीनशेपेक्षा जास्त वर्करांनी आज ब्लड डोनेशन तिकडे करतायत. आणि त्या ह्याच्यामध्ये आमचा जो पाचशे पंचावन्नचं टार्गेट आहे ते पूर्ण होणार आहे. आणि मला आनंद वाटतो की तिकडचा चाकरनामा हा एका बाजूला काम करतो, एका बाजूला ब्लड डोनेशन करतो, म्हणजे आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर किती प्रेम आहे. त्याचप्रमाणे आज इकडे आपले जे फेरीवाले आहेत हे सुद्धा काही प्रमाणामध्ये येत आहेत आणि फेरीवाल्यांचं नेतृत्व करणारे बाबूभाई जे आर you Singhji, त्याचबरोबर
B M Gupta.
B M Gupta हे सर्व आज इकडे आलेले आहेत आणि त्यांची लोकंसुद्धा सर्व रक्तदान करायला प्रोत्साहित आहेत. त्यामुळे चा फेरीवाल्यांचा असेल, लाडक्या बहिणींचा असेल, विधवा भगिनींचा असेल, क- चाकरनाम्याचा असेल, त्याचप्रमाणे आता एक आमचा रक्तदाता येऊन गेला की त्याच्या भावाला अडचण होती त्यावेळेला पंधरा बॉटल त्यांनी दिलेल्या होत्या, म्हणून तो स्वतः आज इकडे रक्तदान करायला आला. अशा आमच्या दहिसर मध्य मंडळाचं आजचं इकडे रक्तदान शिबिर आहे. असं पूर्वेला पण आहे, मध्यला पण आहे. आमच्या लाडक्या नेत्याला आम्ही आज हा पाचशे पंचावन्नचा स्कोर पूर्ण करूया आणि देवेंद्रजींना तमाम दहिसरकरांतर्फे अखंड सगळ्यांचं त्यांचं अखंड हे आमचे मुख्यमंत्री राहावे, कायमस्वरूपी मुख्यमंत्री राहावे आणि त्यांना चांगलं निरोगी आयुष्य मिळावं आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी विकसित पुरुष म्हणून त्यांना ऊर्जा मिळावी अशीच आई आई गावदेवीला साकडं घालते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.